जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वाला माझा मानाचा जय महाराष्ट्र. या ठिकाणी सामाजिक प्रश्न, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रश्न, काही चुकीची माहिती मिळाल्यावरून किंवा काही गैरसमजापोटी काही गोष्टी वाढतात, त्या दृष्टिकोनातनं मी आज या ठिकाणी एक माजी पोलीस अधिकारी, एक कडवट शिवसैनिक या नात्यानं, एक सामाजिक बांधिलकी या नात्यानं, या दृष्टिकोनातनं मी आपल्यासमोर आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे की 13 जुलै या दिवशी अक्कलकोट या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे माननीय प्रवीणदादा गायकवाड साहेब यांच्यावरती, त्यांच्यावर शाई टाकून किंवा वंगण टाकून जो थोडा चुकीचा प्रकार घडला माझ्या दृष्टिकोनातून, कारण या ठिकाणी जो प्रकार घडला त्या संदर्भामध्ये मीडियानं या ठिकाणी आवाच्या सव्वा करायचा प्रयत्न, या ठिकाणी मीडियाला जी माहिती मिळाली त्यातून मीडियानी आवाच्या सव्वा लोकांमध्ये गैरसमज या ठिकाणी पसरले गेले आणि त्यामुळं कुणी RSSनंच कट केलेला आहे, कुणी भारतीय जनता पक्षाने कट केलेला आहे. बावनकुळे साहेबाच्या ते गाडीमध्ये तो अण्णा काटे बसतो किंवा त्यांचा सचिव आहे, मग बीजेपीनंच हे सांगितलं असेल, त्यांनी त्यामुळंच हल्ला, जीव घेणा हल्ला केला. हा जो प्रकार आहे, प्रवीण दादांना मी पोलीस खात्यामध्ये, मी भानुप्रताप बर्गे, आम्ही सगळे चांगले ओळखतो, अतिशय चांगलं असं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या दृष्टिकोनातनं त्यांनी अनेक युवकांना उद्योगाकडं, नोकऱ्यांकडं, परदेशामध्ये सुद्धा हे केलेलं आहे. जो प्रकार घडला, कारण दीपक अण्णा काटे यांच्या हा तो आमचा मानसपुत्र आहे आणि त्या दृष्टिकोनातनं दीपक सपके असतील, दीपक अण्णा काटे असतील, ज्वालासिंग असेल, असे काय म्हणतात, गँगवार मुक्त पुणे, भयमुक्त पुणे, भयमुक्त महाराष्ट्र या संकल्पनेमधून आम्ही अनेक थोडे वाट चुकलेले समाजामुळं, कालही सांगितलं, समाज कधी कधी अन्याय करतो, कधी कधी गावातले लोक अन्याय करतात, पुढारी अन्याय करतात, पोलीस अन्याय करतात, काही पोलीस अधिकारी. आणि त्यामुळं या ठिकाणी जर त्यांनी गुन्हा केला नसला तरी आरोपी केला जातो. मग मी काही करत नसताना जर होतंय असं, मग तो गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळतो. म्हणून आम्ही गँगवार मुक्त पुणे, भयमुक्त पुणे, भयमुक्त महाराष्ट्र संकल्पनेमधनं या ठिकाणी आपल्या समोर या ठिकाणी अनेक युवकांना परिवर्तन करून या ठिकाणी आणलेलं आहे. आपण हे दाखवतो, मी तुम्हाला टाकलेलं आहे, ज्वालासिंग आहे. हा ज्वालासिंग कंजारभाट समाजाची ही टोळी 4 राज्यामध्ये दहशत करत होती.
म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्र आणि गुजरात या ठिकाणी 350च्या वर त्याचे दरोडे टाकलेले होते आणि त्या ठिकाणी त्या दरोड्यामध्ये हाणमार होते, आपल्याला माहिती आहे. आणि त्यामध्ये 50च्या वर लोकांना जीव द्या म्हणजे त्यांचा गेला आणि मूर्ती चोरी, बाकीची चोरी ह्या पद्धतीनं त्याला सामाजिक जीवन जगण्यासाठी यांनी IPS Khopde साहेब, आमचे पोलीस अधिकारी, आम्ही या ठिकाणी त्याला परावृत्त करून या गुन्ह्यापासून परावृत्त केलं आणि तो आज चांगलं जीवन जगतोय. ज्या केसेस झालेल्या आहेत तो केसेस फेस करतोय, परंतु नदी किनारी मी सांगितलं अनऑफिशियल त्या ह्याच्यामध्ये आहे, आम्ही थोडं दुर्लक्ष केलं आणि पूर्ण पुणे जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या नदी किनारी कंजारभाट आणि काही जना उपजीविकेचं साधन नाही, त्यांनी कुठंतरी आपलं काय म्हणतात हातभट्टीची दारू काढ, अमुक कर तमुक कर आणि आपली जीविका म्हणजे बलात्कार होण्यापेक्षा दरोडे हे कायद्यानं मान्य नाही, मला सुद्धा ते मान्य नाही, परंतु त्या ठिकाणी दरोडे, जबरी चोऱ्या आणि मर्डर्स या ठिकाणी थांबले. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे, आपण पाहिलंय आमचे दीपक अण्णा, दीपक सपके हे छोटा राजनचा शार्प शूटर या ठिकाणी मोठ्या मोठ्याची काय आता ते बोलू नये त्या गुन्हेगार क्षेत्रामुळे या ठिकाणी तो त्याला सुद्धा मीडिया समोर नेलेला आहे. हे तोंडी बोलत नाही, तुमचा मीडिया पूर्वीचे सगळे आमचे लाईव्ह आणि हे तुम्ही पहा, पुण्याच्या मीडिया पत्रकार भुवनला घेऊन जाऊन या ठिकाणी शस्त्र खाली ठेवली, आम्ही गुन्हेगारी सोडली या पद्धतीनं त्यांनी सांगितल्यानंतर आता आदिवासींचे आंदोलन, नाशिकमधील भूमिहीन केलेल्या या ठिकाणी ह्यांची आंदोलनं, अनेक युवकांना काम देण्याची आंदोलनं या ठिकाणी आता तिथे इलेक्शन असतील तो शिवसेनेमध्ये काम करतो. गुन्हेगारी 8, मला अभिमानानं सांगावं वाटतं, 8 वर्ष झाली दीपक सपकेवर एक गुन्हा दाखल नाही आहे. म्हणजे काही दरोडे मर्डर, काय दरोडे नव्हते पण मर्डर, मारामाऱ्या, हाणामाऱ्या, कुणाचा अटेम्प्ट टू मर्डर हे थांबले. कुणामुळे थांबले? पोलिसांमुळं. पोलिसांनी त्या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न केला आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर टीका होतात, टीका होणार, कारण तुम्ही ते असं केलं. अरे त्यांना गुन्हेगारी क्षेत्र सोडून जर सामाजिक प्रवाहात माणूस येत असेल तर त्याला त्या प्रवाहामध्ये घेतला पाहिजे, असं आमचं ठाम मत आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी त्याचे हे नागासाधू काय महाकाल सेनेचा तो आता महाराष्ट्राचा अध्यक्ष झालेला आहे दीपक सपके. आणि त्या दृष्टिकोनातनं आता अनेक कामं आणि आंदोलनं त्याची या ठिकाणी चालू आहेत, याचा मला सार्थ अभिमान त्या ठिकाणी वाटतो. कारण एखादा वाट चुकलेली असताना त्याला कायमस्वरूपी तुम्ही त्याला निग्लेक्ट समाज करणार का, या ठिकाणी पोलीस करणार का, पुढारी करणार का, त्या दृष्टिकोनातनं मला या ठिकाणी बोलायचं. आता मूळ मुद्द्यावरती मी येतोय.
ज्या ठिकाणी दीपक अण्णा काटे यांच्याबद्दल ज्या वेळेला प्रवीण दादा आदरणीय व्यक्तिमत्व आमच्यासाठी सुद्धा आहे, त्या ठिकाणी हल्ला झाला, काय असेल ते शाही ही केली, त्याला काय नाही नाही ते ते हे केलं गेला. फडणवीसनी त्याला मी कुणाची बाजू घेण्यासाठी आलो नाही, प्रवक्ता मी त्यांचा नाही, पण सांगतो एक पोलीस अधिकारी माजी म्हणून सांगतो, तुम्ही त्याला दिशाहीन दिशा बदलायचा का प्रयत्न करता? जे शाही फसायचं असेल, डांबर काय ते वंगण टाकलं असेल, काय असेल ते आहे ते आहे, त्याप्रमाणे कलम लागतील, त्याप्रमाणे व्हिडिओ काढले गेलेत, त्यात बदल करता येत नाही. तुम्ही 307 लावा म्हणणार, त्या ठिकाणी मोका लावा म्हणणार, त्याला जे केलं गेलं, हा मुलगा सुद्धा ज्या गावाकडे आपल्याला माहिती आहे भावकीची भांडणं असतात, भावाभावामध्ये बांधावून बांध काय म्हणतात शेत विकतील पण बांधासाठी बांधतील अशी परिस्थिती आहे. मग त्याच्या भावाभावामध्ये जे भांडणं झाली, त्याच्या वडिलाला हात तालमीतला गडी, त्याच्या वडिलाला मारहाण झाली, त्या अमक्याने भावाने केली वगैरे रानामध्ये तो गेला, काय झालं ते झालं, त्यामध्ये अनावधानानं काय अवधान काय असेल ते ते मर्डर त्या ठिकाणी त्याच्या हातून झाला. इतर मर्डर वेगळे, हे भावकीतला बांधाच्या भांडणातनं चुलत भावाचा मर्डर झालेला, त्याला 6-7 वर्ष त्यामध्ये तो जेलमध्ये राहिला, त्यानंतर केस चालू, केस सुटलेली आहे. त्यामुळे तुम्ही त्याला काय म्हणतात त्याला आरोपी मग कोर्टानं सोडल्या, निर्दोष सोडल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये आरोपी म्हणण्याचा अधिकार नाही. त्याचप्रमाणे पुढे आता बरंच सांगितलं गेलंय, त्या एअरपोर्टवरती जाताना हैदराबाद कोण बोलतं बक्के, हैदराबादला या ठिकाणी चालला असताना एअरपोर्टवरती त्याच्या बॅगमध्ये 28 काडतूस आणि 2 मॅगझिन मिळाले. तुम्ही सांगा एवढा शार्प काय म्हणतात त्याला, तुम्ही त्या काय आज शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून छत्रपतीचा अवमान न सहन करणारा आणि एअरपोर्टनं चाललाय, त्याला माहित नाही का बॅग चेक होणार आहे? त्यांनी सुद्धा आरोप केलेले आहेत, कारण त्याला माहिती आहे ना मी चाललोय प्लेननं, माझी बॅग चेक होते मला माहित नाही. त्यामुळे हा फार्स कुणीतरी केलेला आहे, त्याला फसवलं गेलेलं आहे असा त्याचा आरोप सुद्धा आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं कोर्टामध्ये रिपोर्ट त्यावेळेला पोलिसनी देताना पूर्वीचे गुन्हे सुटले असतील तर त्याला गुन्हेगार कसं म्हणणार? त्यामुळे जे रिपोर्ट दिले ते दाखवले गेले. कोर्टाने असं का म्हणलं, कोर्टाला रिपोर्ट पोलिसांनी का दिले? पोलिसाकडे कुणी कुणाचा पाहुणा नाही ना रावळा नाही, पोलीस बापाला सोडत नाही, ही बाब आहे. कायद्यामध्ये कुणी आला की चक्रात जावंच लागतंय. काही काही अपवाद असू शकतील पण तसं ते नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं दीपक अण्णा त्या गुन्ह्यात सुद्धा ती न्यायप्रविष्ट आहे. त्यातनं छत्रपती उदयन महाराज यांच्याबद्दल तो उद्योजक जिंदाल इंदापूरचा यांनी अपशब्द वापर, चेन काढले, पैसे काढले, पण लाईव्ह असते, लाईव्ह मध्ये दरोडे असतात का? यामध्ये या ठिकाणी आमचा गोडसे म्हणून माझ्याकडे PSI होते, आता ACP Wanwade आहेत, त्यांचे ते होते इन्चार्ज. आम्ही आंदोलन केलं, मोर्चे काढायचा इशारा दिला, त्यानंतर तपासामध्ये निष्पन्न झालं की ते हे झालेलं नाही, त्याला धरून आणलं वगैरे हे ठीक आहे, पण सोनं गेलं नाही ना, पैसे गेले नाही, गुन्हा फाईल झाला. मग ह्या दृष्टिकोनातनं तुम्ही त्याला गुन्हेगार. आणि दुसरी बाब काय झालाय, आजकाल भांडण तंटा मारामाऱ्या किंवा मर्डर झाल्या संगीतात आहे, या ठिकाणी काय होत आहे, मराठ्याने काय मराठ्यावर हल्ला, वाण्यावर हल्ला, ब्राह्मणावर हल्ला, धनगर समाजावर काय चाललंय? हे गुन्हेगारी गुन्हेगार आहे. त्यामध्ये तुम्ही मग हे ते जे दाखवलं गेलं, काय काय मोठे नेते म्हणले, प्रवीण दादा मराठा समाजाचे नेते, मराठ्यावरती काय हल्ला झाला, असा कसा काय? मग कुणी हल्ला केला? दीपक अण्णा कोण आहे? कोण आहे दीपक अण्णा? तोही छत्रपतीचा मावळा आहे, तोही मराठा आहे. मग ते का सांगितलं गेलं नाही? मराठ्यांनी मराठ्यावर हल्ला केला का म्हणलं नाही? हे म्हणणं चूक आहे. हल्ला कुणी कुणावर केला हा विषय येत नाही. आंदोलनाचा प्रकार माझ्या माहितीप्रमाणे हा आंदोलनाचा प्रकार होता. 36 जिल्ह्यामध्ये संभाजी ब्रिगेडचं नाव त्यांनी, आता तुम्ही सांगा, हे संभाजी बिडीवरती, संभाजी बिडी साबळे वाघेरीच्या ह्याच्यावरती संभाजी बिडी म्हणून केवढा मोठा छत्रपतीचा अपमान होत होता. त्यावेळेला पुरंदरच्या पायथ्याशी 6 दिवस त्यांनी उपोषण केलं, आंदोलन केली आणि त्यामध्ये आम्ही सुद्धा त्यानंतर आम्ही गेलो होतो. यानंतर साबळे वाघेरीने ते ऐकलं, हे चाललं काय तुम्हाला छत्रपतीचं? हे छत्रपतींचा अवमान तुम्ही सहन कसा केला? त्यांनी आवाज उठवला दीपक अण्णा काटेनी आणि त्यानंतर साबळे वाघेरे या मालकानी आम्ही सुद्धा मध्ये गेलो. आमचा भानुप्रताप बर्गे, आम्ही सगळे या ठिकाणी चांगलं काम करत असताना आम्ही पाठीशी राहणार. त्यामुळं या ठिकाणी त्या ह्यांनी साबळे वाघेरे बेळेंनी या ठिकाणी आंदोलनाची ही घेऊन दखल घेऊन ते नाव बदलला. आता साबळे बिडी म्हणून त्यांनी बिडी काढलेली आहे. छत्रपती संभाजी राजांचा अवमान थांबला. आणि मग हे काम करत असताना पुन्हा महापुरुषाची बोधचिन्ह आणि ह्याच्यावरती बिअर शॉपी वगैरे ह्याच्यावर कुठल्याही महापुरुषाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू नाही तर कुणी, सगळ्या महापुरुषाची कुणाची नावं त्यावरती घेऊ नये यासाठी त्यांनी आंदोलन केलं, उपोषण त्या ठिकाणी केलं. आणि त्यानंतर तुमच्या ज्या हे उदयन छत्रपती उदयन महाराजांकडे तो गेला असतानाचा हा फोटो आहे. हे संभाजी महाराजांच्या संदर्भातलं हे संभाजी हे संघटन आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी त्यांनी जे आंदोलन केलं परवाचं, 13 जुलैचा प्रकार होण्याआधी 28 जूनला मी स्वतः सुद्धा त्या आंदोलनामध्ये होतो. हा मी आणि अण्णा त्या ठिकाणी होतो. अण्णा माझं भाषण आणि अण्णा दोघांचंच भाषण झालं. आम्ही त्या ठिकाणी अण्णांनी इशारा दिलेला आहे प्रत्येक वेळेला की तुम्ही त्यामध्ये काय ते हे नाव बदला. ते नाव बदलण्यासंदर्भामध्ये त्यांनी अजून त्यांचं असं म्हणणं आहे, प्रवीण दादांचं, दादा आहेत आमचे ते सुद्धा, त्यांचं म्हणणं आहे की कुणीतरी ते रजिस्ट्रेशन आधी केलेलं आहे छत्रपती संभाजी ब्रिगेड, मग तसा अडचण येत असेल आम्हाला. मी सुद्धा 2-3 वेळा लाईव्ह मध्ये सांगितलं, एक माजी पोलीस अधिकारी आहेत आम्ही, आता समाजावर बोलायचं तुम्ही मराठा आहात, ते मराठा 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 समाज आहे आणि त्यामध्ये भांडणं कशा करता करता कुठेतरी मार्ग काढा. छत्रपती संभाजी ब्रिगेड म्हणून रजिस्ट्रेशन असेल तर धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड करा, काहीतरी मार्ग काढा किंवा ते होत नाही म्हणून सांगा, एक ठिकाणी बसा.
मिटिंग घ्या आणि सांगून द्या की ते होत नाही. मग त्या दृष्टिकोनातनं आम्ही सुद्धा त्यावेळेला प्रयत्न केले. त्या मोर्चाला ह्याला त्याला कोणताही त्यामध्ये जे गाजावाजा करून सांगण्यात आला की काय म्हणतात कलबुर्गी, पानसरे, दाभोळकर एवढं मोठं बोलण्यात आलं त्या ठिकाणी, इतका राग येत होता मला माजी पोलीस अधिकारी यांना त्यानं काय कशाचं कुठं लावलंय, कशाचं शेपूट कुठं नेऊन लावा लागला तुम्ही. कारण हा समाज बांधव संभाजी ब्रिगेडनं एवढं काही चुकीची कामं असतील, काही चांगली कामं असतील, पण सामाजिक संघटना एवढी मोठी आहे आणि त्या ठिकाणी हात कोणतरी घालतोय, कुणाची माहिती नव्हती तिथं हात घालायची, बरोबर आहे का? संभाजी ब्रिगेडचा नाद कोण करू शकत नाही, अशीच एवढी ताकद संभाजी ब्रिगेडची सुद्धा आहे. मग असं असताना हे जर घडतंय तर या ठिकाणी त्याला दुसरा किनार लावायची, कुठंतरी ते भाजपनंच हे केलंय, फडणवीसनंच पाठवला, बावनकुळेंनीच पाठवला, त्यांनी गोरक्षणचं ते आपले महाराज काय इंदोरी येतात ते टिळावून ते महाराज कालीचरण महाराजाला आणून गोरक्षणचं उद्घाटन अण्णा दीपक अण्णांनी काट्यांनी केलंय. कितीतरी सामाजिक कामं त्यांनी, तो धार्मिक आहे, हिंदुत्ववादी आहे आणि छत्रपतीचा मावळा आहे आणि त्यामुळं तो या ठिकाणी त्यामध्ये कामं आता सुद्धा पायात चप्पल घालत नाही जोपर्यंत नाव बदलणार नाही. म्हणजे तो काय म्हणतात त्याला, तो धर्मवेडा समजा, परंतु तो चांगली कामं त्या ठिकाणी करतोय, त्याला हे केलं पाहिजे. आणि फक्त ते जातीपातीवर राजकारण काय झालंय, पुढारी सध्या फक्त जातीवर काय बी न्यायला लागलेत, कुठली दंगल कुठलं काय झालं की ते लागले जातीवरती बोलायला. मला वाटतं महाराष्ट्र आणि देशाचे तुकडे करायला ह्यामध्ये कायदे केले गेले पाहिजे. समाजाचे तुमच्या रिझर्वेशन अमुक तमुक ह्या मागणीसाठी मोर्चे आंदोलन काय असेल ते करायला हरकत नाही, पण कुणाचं काय झालं, कुणाचं भांडण झालं, कुणाचं मर्डर झालं की ते सुरुवात होते. आणि कुठेही ते ओबीसी समाजावरती असं झालं, मराठा समाजावर असं झालं, लिंगायत मान्यावर असं झालं, हे म्हणणं अत्यंत चुकीचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं मला एक तुम्हाला अजून सांगायचंय, त्यावेळेला हे तर काहीतरीच म्हणत होता, हा तर पार प्लॅन बिन इतकं काय बोलत होता ही की बस.
हम इसे कहते हैं क्लाइंबिंग मेनिया। और जैसे ही आप इसे अपने फ्रंट डोर के पास लगाएंगे, आपका घर पूरे
कोणती घटना आहे. अन्यथा कुठल्याही दुकानातून शाईची बाटली घेतली असती आणि शाई ओतली असती.
म्हणजे वंगण का आणलं वगैरे, म्हणजे हे जे प्रश्न निर्माण केले गेले ते मीडियाच्या आणि प्रत्येकानं आपापल्या परीनं त्या ठिकाणी बोललं, प्रत्येक पुढारी आपापल्या परीनं बोलला आणि त्या ठिकाणी हा प्रकार वाढत गेला. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी ज्वालासिंग आणि ह्याचं सांगितलं आता तुम्हाला, ए ही बघ जन्मेजय भोसले साहेब यांच्या संदर्भामध्ये म्हणजे अमोल काहीतरी तिथं कानात बोलला, हे मी त्याच वेळेला लगे विचारलं होतं. तर दीपक अण्णाचा आवाज नाही आला,
तेवढंच आवाज.
परवा मी अक्कलकोटला गेलतो अन्नछत्रालयावरती,
यांची भेट झाली. तर ते जे मध्ये शिवसाहेब त्यांच्या मीटिंगमध्ये सोलापूरमध्ये झाला की ते तुझ्यापाशी येऊन काहीतरी कानात काय तो प्रकार घडल्यावर बोलले वगैरे, तर नक्की काय बोलले होते?
काय नाही, ते त्यांचा कार्यक्रम होता ना, त्यांच्या वडिलांचा सत्कार होता त्यांना. तर त्यांचं असं म्हणणं होतं की इथं तुम्ही असं केलं हे चुकीचं झालं, हे बरोबर नाही झालं.
इथं तुम्ही माझ्या कार्यक्रमाला ते आले असताना तुम्ही चुकीचं केलं, हे अमोलराजे भोसले ह्याच्या कानात बोलले. पण ते कानात बोलल्यामुळं आपण पाहिलंय, मराठा समाजाची जी मिटिंग होती त्यामध्ये अक्कलकोट मध्ये पंढरपूरच्यांनी काहीतरी विचारलं आणि तो जो गोंधळ माझ्या मराठा बांधवांमध्ये झाला, हे चुकीच्या म्हणतो ना, चुकीच्या कल्पनेतनं, चुकीच्या मेसेजमुळे तो ही झाला. तर त्या दृष्टिकोनातनं कधीही आपल्याला संशय काय असेल तर तो ही केला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी जन्मेजय राजेंचा त्या ठिकाणी सत्कार होता. त्या सत्कार कार्यक्रमात रेकी आता काय उठवलं त्यांनी, 3 दिवस रेकी केली म्हणे. रेकी काय करायचं कारण आहे त्या ठिकाणी? काळं फासायचंय किंवा काय? त्यांना 3-3 दिवस रेकी केली वगैरे. त्याचे कार्यकर्ते तिथे आहेत, सोलापूरला आहेत, अक्कलकोटला आहेत. त्या ठिकाणी इथं कार्यक्रम आहे आणि इथं प्रवीण दादा गायकवाड साहेब येणार आहेत एवढी माहिती मिळली, त्यानंतर हा कार्यक्रम झालेला आहे. आणि तुम्ही या ठिकाणी म्हणजे खुनाचा प्रयत्न नेमकं हे विषय नाही आहे, साधं सरळ आंदोलनातला भाग आहे. त्यांनी तो अतिरेक केला. विथ फॅमिली दादा तिथं आले होते. हा प्रकार घडणं निंदनीय आहे, मी सुद्धा म्हणतो. पण तसं जर आम्हाला काय माहिती असतं तर आम्ही ते करू दिला नसता. पण हे ठिकाणी घडलेलं ते घडलेलं आहे. परंतु त्यातला उद्देश जीव घेण्याचा, फडणवीसनं सांगण्याचा, बावनकुळे साहेबांनी पाठवण्याचा, RSSनं काहीतरी कॅम्प घेतले, कलबुर्गी नामक्यासारखे हे मारायचे, हे विचारवंत मारायचे, मग विचार संपत नाहीत, माणूस मरतो. अरे काय कुठलं कुठं चाललंय, कुठले धागे कुठं काय म्हणतात, कशात घालायला लागला तुम्ही, याला काय अर्थ नाही आहे. हे पटणारच नाही कधी पण आम्हाला, कुठल्याही समाजाने तसं काही केलं तरी. आणि त्या दृष्टिकोनातनं अण्णाची मागणी त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचं नाव बदलावं या दृष्टिकोनातनं आहे. आणि त्या मागणीबद्दल मी अजून सुद्धा प्रवीण दादांना विनंती करतो, सगळ्याच कार्यकर्त्याला विनंती करतो, ते करता येतंय का नाही, तुमच्या काय टेक्निकल बाबी आहेत, तुमचं काय करावं लागेल, तो पण मराठा आहे, तुम्ही बी आम्ही मराठा मराठा म्हणजे नुसतं नुसतं मराठा आहोत. महाराष्ट्रात जन्मलेला मरणार पर हटणार नाही तो मराठा आहे. या ठिकाणी कुठलीही गोष्ट फक्त जातीवर घेऊन जाऊ नका. आणि त्या दृष्टिकोनातनं या गोष्टीला मला वाटतं पूर्णविराम द्यावा, पूर्णविराम या तऱ्हेने द्यावा त्यांना. आणि पोलीस किंवा कुठंतरी पुण्यामध्ये ह्याच्यात बसा आणि त्यांना सांगा हे असं होत आहे, हे असं होत नाही, हे असं करता येत नाही. आपण ते म्हणतो शिवाजी संभाजी किंवा असं आपण नाव ठेवतोय घरोघरी, ही नावं वेगळी आहे ती माणसं. छत्रपतीची बरोबरी करायला चाललो का आपण? हा विषय त्यांच्या पायाची धूळ आपण नाही, तो विषयच येत नाही. त्यामुळे सगळेच आपण महाराष्ट्रात राहणारे छत्रपती आणि तुम्ही काय म्हणतात त्याला, आमचे पालनहार आहे मग तो समाज. छत्रपतींचे जे वंशज आणि बाकी मावळे आहेत ते त्या ह्या महाराष्ट्राचे करते धरते, काय म्हणतात त्याला, सगळा कारभार पाहणारे आम्ही तुमच्या छाया छत्रेखाली आम्ही आहे. आणि मग हे असं असताना तुमचं हे बाकीचं जे चाललंय हे बरोबर नाही असं मला वाटतं. आणि कुठलाही नेता लगेच काहीतरी उठतो, कशावर बी काय बोलतो, हे चुकीचं चाललेलं आहे. एक माजी पोलीस अधिकारी या नात्यानं संघटनेच्या वतीनं मी सांगतो, घडलेला प्रकार हा आंदोलनाचा भाग आहे. कुठेही जीवा मारण्याचा किंवा काही करण्याचा प्रयत्न नाही. परंतु प्रवीणदादा विथ फॅमिली तिथं गेले आहेत, याबद्दल क्षमा मी त्यांची अशा तऱ्हेनं मागतो की ते घडलेला प्रकार आणि प्रत्येकाला वाटतं की स्वामी समर्थाबद्दल त्यांच्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी काही अपशब्द वापरले, त्यामुळं काय म्हणतात तिथं अक्कलकोटलाच ही घटना घडली. हा म्हणजे असाही तो समज लोकांचा त्यामध्ये भावनेचा बाकीचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी त्या सुद्धा कार्यकर्त्यांनी मला वाटतं केलं होतायचं, टेंबा लावायचा, या पद्धतीचं काम चाललेलं असतंय. कुठेही बार्शीत बी आहे तसंच, सगळीकडे तसंच आहे, तेच चाललेलं आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. कुणाला काय विचारायचं असेल तर विचारा.